शनिवार 2 ऑक्टोबर 2021 रोजी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त हारार्पण कार्यक्रम Amravati महानगरपालिकेत संपन्न झाला. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस हारार्पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात करण्यात आले. उपस्थित कार्यक्रमानंतर जयस्तंभ चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. यावेळी उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, आयुक्त प्रशांत रोडे, सभागृह नेता तुषार भारतीय, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी स्थायी समिती सभापती राधा कुरील, नगरसेवक बलदेव बजाज, राजू कुरील, उपायुक्त सुरेश पाटील, करमूल्य निर्धारण अधिकारी महेश देशमुख, सहाय्यक आयुक्त योगेश पिठे, वैद्यकीय अधिकारी स्वच्छता डॉक्टर सीमा नेताम, नगर सचिव मदन तांबेकर, कार्यकारी अभियंता 2 सुहास चव्हाण, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, कार्यालय अधीक्षक प्रतिभा घंटेवार, समाज विकास अधिकारी धनंजय शिंदे, भांडार अधीक्षक मंगेश जाधव, महानगरपालिका संघटनेचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल, अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.